नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. तर आजचा जो व्लॉग आहे ना तो खूप उशिराने स्टार्ट करते मी. जवळजवळ साडेसहा वाजलेत, कारण सकाळपासून टाईमच नाही मिळालं व्लॉग वगैरे शूट करायचं. तर म्हटलं आज संध्याकाळचं जे माझं Routine आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया. विहान झोपला आहे अजून, दुपारी जो झोपला आहे तो उठलेला नाही आहे. म्हटलं झोपून दे, आराम करून दे त्याला, साहेबाला जरा, त्याचे दिवस आहेत आराम करण्याचे. तर इथे बघा असा हा पसारा आहे माझा कपड्यांचा, कपड्यांच्या सुद्धा घड्या घालायच्या. तर केर कचरा जो असतो ना घरातला, जो आपला संध्याकाळचा, तो कधी पण पाच नंतर काढा, जे करायचं ते सगळं काम जे आहे ना पाच नंतर उरकायचं, कारण नंतर बत्ती लागायच्या टायमाला कचरा नाही काढत मी. त्याच्यामुळे पाच साडेपाचलाच मी सगळं कचरा वगैरे काढून घेतलेला आहे घराचा आणि फ्रेश वगैरे झालेले आहे मस्त. तर आता त्याच्यानंतर जे पुढचं जे काय आहे ना ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते की मी आता काय काय करते. तर चपातीचं पीठ मळलं, सगळं व्यवस्थित केलं. म्हणजे साहेब उठलेलं नाही, दाखवत तुम्हाला कसा मस्त आरामात झोपलाय तो.
तर असं साहेब आमचा झोपलेला आहे मस्त आरामात बादशासारखा ए सी बी सी लावून. तसं बोलता बोलताच मला जरा इकडे असा पसारा दिसलाय. नुसतं बसण्यापेक्षा हा इथला जो पसारा आहे तो मी उचलू शकते असा विचार करते मी. विचार कशाला करावा, डायरेक्ट करूनच टाकते. म्हणजे कसे आमचे धनी आले तर खुश होतील, अरे समोरचा पसारा गायब झालाय. तर मग सगळा हा पसारा जो आहे ना तो गायब करून टाकते, मस्त इथलं क्लीन करून टाकते विहान उठेपर्यंत. तर अगदीच शून्य मिनिटात मी इथलं सगळं साफ केलं मस्त. आणि हा जो किट आहे ना, फेशियल किट आहे, तो कधी करायला वेळ मिळते काय माहिती, आणून ठेवलाय मी, बघू कधी करायचं, तुम्हाला सांगेनच मी कसं करायचं काय ते, जेव्हा करेन तेव्हा. सध्या तरी टाइम नाही आहे मला. लग ये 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 मम्मा जोले. अरे हे काय, हे काय, काय प्रकार आहे हा? तुला कपडे नाही का? सगळी म्हणत असतील हा नेहमी उघडा असतो, विहान नेहमी उघडा असतो, असं का? विहानकडे कपडे नाही आहेत का? आ विहानच्या पप्पांनी विहानला कपडे नाही घेतलेत का? हम्म विहान उघडा का असतो? विहान त्याचे सिक्स पॅक्स दाखवतो सगळ्यांना. कसं सलमान खान सारखी बॉडी बनवले विहाननी ते दाखवतो ना विहान. आता विहानला अजून झोपायचंय वाटतं, विहानने डोळे बंद केले लगेच. आणि हे काय चालू आहे, काय चालू आहे? हा शायनिंग मारतो का कॅमेरा दिसल्यावर लगेच? हसतीला रडलास तर तुला स्माइल दे, मग चांगलं बोलतील, चांगल्या कमेंट येतील तुला. चला दुधू बिस्किट हवं हवंय दुधू बिस्किट? चला मग फटाफट हायफाय दे मग, दुधू बिस्किट हवंय ना? ये.
आता दिवाबत्ती झालेली आहे आणि बबडूनी पुन्हा पसारा काढलेला आहे इथे. हे बघा, काय रे हे कोण उचलणार? कसला लुक देतो मला. तर आता वाजलेले मारशील बिरशील मला काय बदलू? तुझं तर दिवसभर हेच चालू असतं रे, बदल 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 बदल. कोणाला जीभ दाखवतो? दात दिसतोय बघ पडलेला. आता वाजलेले आहेत साडेसात. आता हे जे टाईम आहे ना साडेसातचं किंवा साडेसात ते आठपर्यंत माझ्या घरी फोन लावते माहेरी मम्मीला, म्हणजे मम्मी पप्पांशी बोलते थोडा वेळ. कारण जेव्हा माझं लग्न झालं, म्हणजे आता लग्नाला माझ्या जवळजवळ चार वर्ष झाली, अजून एकही दिवस असा गेलेला नाही आहे की एक एक दिवस तरी असा कॉल केलेला नाही आहे. व्हिडिओ कॉल नाही, फोनसुद्धा, म्हणजे काहीही, पण दिवसातून एक तर असतो. आणि हेच टाईम आहे आमचं, साडेसात वाजता किंवा आठ वाजता असं रोजचं टायमिंग आहे. तर या टायमात मी मम्मी पप्पांशी बोलते, कारण खूप लांब आहे, लांब आहे जास्त नाही आहे, पण माझ्यासाठी खूप लांब आहे. तीन साडेतीन तास लागतात जायला यायला, खूप लांब वाटतं मला. माझ्यापेक्षासुद्धा खूप अजून लांब लांब राहत असतील लोकं आपल्या आईवडिलांपासून, पण माझ्यासाठी ते खूप जास्त लांब वाटते, कारण मी कधीच घर सोडून राहिलेले नव्हते. आणि लग्नानंतर अचानक इतक्या लांब राहणं, आणि इथे ह्या साईडला आम माझं असं कोण नाही आहे, म्हणजे माझं नातेवाईक वगैरे सगळे अलिबागला आहेत. तर मग रोजचा एक फोन असतोच, तर तोच आता आजीला फोन करायचा ना, हां, आणि बाबांशी बोलणार ना, हां. तर आता हे टाईम आहे मम्मी पप्पांचं, तर त्यामुळे मी त्यांच्याशी अगोदर बोलते आणि नंतर पुन्हा तुम्हाला भेटते. तर मम्मी पप्पांशी बोलून झालं आणि मम्मी पप्पांशी बोलेपर्यंत इकडे बघा, इकडे काय काय झालंय.
काय करायचं आता सांगा. हे असं पसारा करून ठेवतो, साफ करणार मी. बबडू, ए बबडू, तू लग्न करतो का रे? म्हणजे हा पसारा तरी तुझी बायको उचलल, मला नको उचलायला ना. आ लग्न करतो का? तुझं लग्न करून टाकूया का? नको लग्न करूया तुझा. मला नाही झेपत आहे तुझा पसारा उचलना. बाय बाय. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून काय काय बघायची इच्छा आहे ते पण सांगा, मग ते पण मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि हो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असंच प्रेम द्या. चला तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.